नमस्कार, मी छाया, chhayas cook time चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. श्रावण महिना म्हणजे आठवणींचा महिना आणि ते 90चं दशक जिथे सगळं साधं पण मनाला भिडणारं होतं. तर आज आपण बनवणार आहोत अशीच एक जुनी पारंपरिक रेसिपी, 90च्या दशकातील शाळेच्या मुलांची आवडती मऊसूत गोडसर मैद्याची बर्फी. ती आजही तितकीच चविष्ट लागते. चला तर मग जुन्या आठवणींना गोड स्पर्श देऊया. ही बर्फी घरातील उपलब्ध असलेल्या फक्त 3 वस्तूंपासून बनवणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. आकर्षक सफेद बर्फी बनवण्यासाठी सर्वप्रथम मी गॅसवर पॅन ठेवलेला आहे. पॅन हलकासा गरम झाल्यावर त्यात टाकूया 1 वाटी साजूक तूप. तुपाऐवजी तुम्ही डालड्याचा सुद्धा वापर करू शकता, पण ही चविष्ट बर्फी आपण घरी खाण्यासाठी बनवत आहोत तर मी सजेस्ट करेन साजूक तूपच. आता ज्या वाटीने तूप घेतलं त्याच वाटीने 2 वाट्या मैदा घेऊया. सगळं साहित्य आपण एकाच वाटीने मोजून घेणार आहोत, त्यामुळे घरातील कुठलीही वाटी किंवा पेला सेट करा, म्हणजे तुमची देखील बर्फी बिघडणार नाही. मैदा आपल्याला तुपामध्ये छान भाजून घ्यायचा आहे. पूर्णपणे मंद आचेवर हा मैदा आपण भाजून घ्यायचा आहे. मैदा भाजताना अजिबात गॅस मोठा करायचा नाही. जसं बेसन बर्फीसाठी आपण चण्याचं पीठ भाजून घेतो, अगदी सेम तसंच आपल्याला मैदा भाजून घ्यायचा आहे. सुरुवातीला मिश्रण घट्ट वाटतं कारण मैदा तूप शोषून घेतं, परंतु सतत परतत असताना थोड्याच वेळात मिश्रण पातळ होत जातं. तर 10 मिनिटांनंतर बघू शकता मिश्रण पातळ झालंय, परंतु मैद्याचा कच्चटपणा गेलेला नाहीये, म्हणून अजून आपल्याला मिश्रण 5 मिनिटं मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. तर मी सतत 15 मिनिटं परतत असताना मैद्याचा रंगसुद्धा हलकासा बदललेला आहे. आता इतकाच मैदा आपल्याला भाजायचा आहे. तर गॅस करूया बंद आणि हे मिश्रण एका दुसऱ्या भांड्यात काढून ठेवावं लागेल, कारण पॅनमध्ये ठेवलं तर मिश्रणाचा रंग बदलून जाईल. तर हे मिश्रण भांड्यात काढून थंड करून घेऊयात. आता मिश्रण गार होईपर्यंत आपण दुसरं काम करूया. साखर मिक्सरला बारीक करून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यात 1 वाटी साखर घेऊन साखरेचा बुरा तयार करून घेऊया.
आपण साखर बारीक दळून घेतली, छान पिठी साखर तयार झाली आहे. साखर मिक्सरला बारीक करेपर्यंत आपलं मिश्रण देखील गार झालं आहे. यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड घालूया आणि बनवलेली पिठी साखर घालूया. थोडी थोडी मिक्स करूया. अर्धी पिठी साखर आपण छान मिसळून घेतली. आता शिल्लक पिठी साखरसुद्धा मिक्स करून घेऊया. सर्व पिठी साखर एकदम घातली तर गुठळ्या होण्याची शक्यता असते. सुरुवातीला हे मिश्रण घट्ट वाटतं, पण पिठी साखर मिसळून झाली की हे मिश्रण थोडं पातळ होतं. पिठी साखर छान मिक्स करून घेतली आहे. आता बर्फीचं मिश्रण तयार आहे. बर्फी सेट करण्यासाठी मी इथे मिठाईचा डबा घेतला आहे. तुमच्याजवळ बर्फी ट्रे असेल तर तो घ्या किंवा स्टील प्लेटमध्ये सुद्धा सेट करू शकता. डब्याच्या आत बटर पेपर लावा. बटर पेपर नसेल तर डब्याला तूप लावून घेऊ शकता. आता हे मिश्रण डब्यामध्ये ओतूया. चमच्याने व्यवस्थित सेट करून घेऊयात. थोडंसं टॅप करून घ्या म्हणजे मिश्रण इव्हनली सेट होईल. हे मिश्रण बाहेर किचन प्लॅटफॉर्मवर ठेवलात तर 2 ते 2.5 तास लागतील आणि घाई असेल तर फ्रीजमध्ये ठेवा, अर्ध्या तासात सेट होऊन जाईल. तर फ्रीजमध्ये मी अर्धा तास ठेवल्यानंतर छान सेट झालं आहे. अजिबात हे हाताला चिटकत नाही आहे. आता डब्यातून बाहेर काढून एक सारखे पीसेस करून घेऊयात. तुम्ही जर शेवटपर्यंत रेसिपी बघत आहात तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. आपल्याला केव्हाही गोड खायचं मन झालं तर ही मैदा बर्फी तुम्ही झटपट तयार करू शकता. त्यासाठी जास्त मेहनत घ्यायची गरज नाही की जास्त सामानसुद्धा नको. ही बघा खमंग बर्फी तयार झाली आहे. मी तुम्हाला एक तोडून दाखवते. बघा किती सॉफ्ट, अगदी तोंडात टाकताच विरघळणारी ही मस्त आणि स्वस्त 90च्या दशकातील शाळेच्या बाहेर मिळणारी मुलांच्या आवडीची ही बर्फी तुम्ही तुमच्या किचनमध्ये नक्की ट्राय करा. नो फेल रेसिपी आहे. तर मंडळी, रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक जरूर करा. तुमच्या मित्रमैत्रिणींना रेसिपी शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आणि बर्फी आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.